बाहेर नेत नाही त्याला फिरायला. कपडे घालून तुम्ही कुठे चालले?
का पण का राग करतो एवढा तू?
म्हणजे तुम्ही फिरायला जाणार आणि त्याला नेणार नाही.
मी काय केलं?
त्याला दिसतंय की तुम्ही कपडे बिपडे घातलेत छान.
काय केलं मी? काय केलं? का बरं असं राग राग करतोय? हं? का का काय केलं? का राग करतोय? किती शहाणा आहे ना तू. राग का करतोय मग एवढा?
हार्नेस घाला त्याला, फिरायला जायचंय.
चला, आपण जाऊ फिरायला, चला.
चला, फिरायला जायचं, चला.
चला चला.
चला फिरायला.
चला.
चला, हार्नेस घाला.
चला.
चला, भूर कुणाला यायचंय? चला चला.
का का बरं पण बापरे.
किती हट्ट करतो बघ, तोंड बघ त्याचं.
हे हे काय असं?
किती एक हट्टीखोर पोरगासारखं.
हा, चल.
मला फिरायला जायचंय.
चला या, चला या.
बापरे, घालू देतोय.
मग आम्हाला बाहेर जायचं, आम्हाला बाहेर जायचंय.
शपथ, मगाशी मला हात लावू देत होता गुंडा. हो, अरे वा, माझा लाडू फिरायला जाणार.
मग मग आम्हाला बाहेर फिरायला जायचंय.
वाव,
तू त्याला मुद- तू घेऊन जात नाही म्हणून तो त्या राग करतो.
हो माझी सोनूल ते, माझं बाळक ते.
हा, चला. हा, मग किती शहाणा आहे तो पोरगा.
खूप अच्छू माझं सोनं ते. तो म्हणतो मला फिरायला ने, पण हार्नेस नको लावूस, मला असंच जायचं.
चला.
जा.
चला.
चलो, खोल दो दरवाजा.
चला. चलो, आजो.
खोल दो दरवाजा.
हा, चला.
नाही नाही, तुम्ही दरवाजा उघडा ना, तो पळतच जाईल.
बापरे. चला.
दरवाजा उघडा.
या. मग जायचंय आम्हाला. किती राग राग करू राग. चला. का बरं राग करतो एवढा? चला.
जा, कोण आहे बघ बाहेर, तुला घेऊन जातील बोकी ते उचलून. जायचंय तुला?
आता का घाबरतो मी त्याला?
जा ना, शूरवीर आहे ना तू. जा जा बेटा जा. तुला बोंबलं सकाळपासून जायचं जायचं. हा,
नाही जायचं.
इथे नको हिंमत दाखवायला. काय रे, होय, जा ना आता. नाही यायचं? चला, करा दरवाजा बंद. नाही यायचं लाडूला.
चल, मी चाललो आता, चल.
कॅन्सल. भित्रा आहे भित्रा. जा ना, का घाबरतो? हा, अरे अरे, भित्रा रे भित्रा वाघ, भित्रा वाघ या,
चला, या गेले जाऊ. चला.
भित्रा वाघ आहे भित्रा.
चल चला. हा, मग
पळाला पळाला.
डर के आगे जीत है.